मित्रांनो बघा चिंचोलीच्या मैदानामध्ये बघा कोण कोण गुलालामध्ये आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत बघा. उलव्याचा मित्रांनो महादेव देखील बघा तुम्हाला दिसत असेल बघा गुलालामध्ये आज रंगलेला आणि पहिली शर्यत लवकरच झालेली आहे. तर चांगली शर्यत झाली, बघू शकतात बघा बैलाच्या अंगावरती गुलाल पण पडलेला दिसत असेल तुम्हाला. मित्रांनो बघा इकडे आलो होतो तर आपले उलव्याचे छोटा मादे आणि मोठ्या माद्याचे मालक आणि सर्व त्यांचे परिवार म्हणजे आलेले तुम्हाला दिसत असेल बघा, निवांतपणे बसल्यात. आणि पुन्हा एकदा तुम्हाला एक शर्यत पण पाहायला भेटणार आहे, म्हणजे शर्यत जमलेली आहे. तर आता नुकतंच माहिती पण पडलेलं आहे. तर बघा शेठ लोक आहे तिथे आणि कोण कोण आलेले आहे तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा बाबासमोर बसलेले आहेत, वरिष्ठ खूप वर्षाचा अनुभव आहे आणि ते पण आलेले आहेत.
मेन आमचं नियोजन करतात.
अच्छा ये
सुट्टी मेकर.
हो का, हे बघा हे भाऊ आहेत.
दोन्ही बैलांचं सुट्टी मेकर, दोन्ही बैलांचं नियोजन त्याच्यावरच असतं.
आणि मित्रांनो बोलल्याप्रमाणे बघा हे म्हणजे सुट्टी मेकरची भूमिका बजावतात आणि नेहमी तेच चांगल्या प्रकारे म्हणजे कामगिरी करतात, म्हणजे बै बैल सोडायचं ते भाऊ आहेत. मामाही बघा इकडे काहीतरी घेतले बैलांसाठी घालायचे, म्हणजे काय काय घेतलंय बघूया आता जरा. काय काय घेतलंय?
गळ्यातले माळे बिळे घेतले. हे गळ्यातले माळे बिळे घेतले, कासरे घेतले, हा येसनी घेतल्या,
हो का, हे बघा मित्रांनो छोट्या माझ्या आणि मोठ्या माझ्यासाठी खास घेतल्यात.
तीन येसनी. हा हा त्यांना आता साज लागतच ना कमी.
कोणच्या को कोणाकडून घेतलं तुम्ही बा?
इथे घेतलं ना यांच्या सन्नी सन्नी हा सन्नी कासरे.
सनी कासडेवाडीकडून. एकदम स्वस्त भेटतं का?
हा मजान देते ना. योग्य भाव योग्य, माल बी चांगला राहतो ना, टिकाऊ माल राहतो असं असं.
हो बरोबर. तुम्ही कुठनं आलेत भाऊ?
मनमाड आलो, मनमाड मनमाडचे
कुठनं? अच्छा, मग तुमचे कसे काय संबंध आहे त्यांच्याशी?
यांचे संबंध हा छोटा महादेव आपण द्यायले ना.
अच्छा तुम्ही दिलाय का?
हा आम्ही दिली.
तुमचं नाव काय भाऊ?
रमण खताळ.
ओके.
हम्म.
तर बघा तुम तुम्ही नंदी दिला आणि कुठेतरी एक त्यांचा
संबंध झाला ना या गोष्टीनं, नंदी दिल्यानंतर आमचे आणि त्यांचे संबंध वाढले ना.
हा बघा ना, म्हणजे एक त्यांचा पण नाव चर्चामध्ये आहे आणि तुमचं पण नाव होतंय.
हा असं आमचं बी आलं, आमचं बी आलंय ना. तो संबंध झाल्यामुळे आज आम्ही पाहायला आलोय नाही असं झालं.
बरोबर आहे. मग तुम्ही केव्हा आले?
आम्ही पहाटे येईल आता, पहाटे हा पाच वाजता रेल्वेनं आलतो.
पाच पाच वाजता. काय सांगाल म्हणजे आता बघा तुम्ही एवढा सारा संबंध जम ज जमलेला आहे म्हणजे बैलाच्या मुलं कुठेतरी, काय सांगाल?
संबंध जमले पण असे माणसं बी लई चांगले माणसं आहेत, त्याच्यामुळं बैल बी त्यांचे का पळूच राहिले बा.
बरोबर आहे.
वागणूक त्यांच्या चांगले असले, संबंध चांगले असल्यामुळं ते बैल त्यांना टिकून पळूच राहिले असं.
कुठेतरी बघा तुम्ही एक चांगला नंदी दिल्यामुळं एक त्यांचं पण नाव होतं आहे आणि एक बरोबर आहे.
असं आमचं नाव निवडलं, त्यांचं नाव होऊ राहिले असं.
अ, म्हणजे आता तुम्ही बघा, अ, तुमच्या इकडे घरी आता किती बैल आहेत?
घरी काही नाही, दोन बैल आहे आता घरी.
दोन.
दोन आहे, बारीक बारीक वासरं आहे आता.
कुठले कुठले? बारीक बारीक.
बारीक बारीक हे महाद्याने इकडे दिल्यानंतर आम्हाला बारीक वासरं घ्यावं लागले, असं झालं.
म्हणजे बरं बरं आहे.
आता मोठे बैल नाही.
तर अ, वा वासरं आता तुमचे आहेत, अ, किती महिन्याचे आहेत म्हणजे?
ते दोन दोन तीन तीन वर्षाचे आहे असे टन्नक वासरं.
हो का?
हां, तीन तीन चार चार वर्ष.
मग तिकडे पळतात का कायम?
हा, तिकडे आता चालू करू राहिलो ना त्यांना, आता ट्रेनिंग करायची. नंतर आहे की म्हणले ते द्यायचे यांच्याकडून आहे की या संबंधामुळे द्यायचं जेवण टाकणार.
बरोबर. बरोबर आहे. म्हणजे शेठ लोकांनाच देणार, जे काय बाय माझ्या बै बैल घडवणार तुम्ही, म्हणजे या यांनाच देणार.
हा, येईनला देणार, दुसऱ्याला नाही देणार आहे की असं.
बरोबर आहे.
किंवा यांच्या जोडीदाराने घेतला त्यांचे तर इकडेच पाठवणार बस, संबंध चालू असं होईल.
तर बरोबर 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 आहे.
असं होईल.
मग मग घाटावरती काय अनुभव आहे तुमचा आणि मुंबईमध्ये कसा वाटतं खेळाबद्दल?
नाही, मुंबई सारखं नाही, घाटावर नाही आपण एवढं ते आहे तिकडं पाहिले, पण मुंबई जे आहे ते तसं घाटाचं नाही.
बरोबर आहे.
मुंबईचं काम चांगलं आहे बस.
म्हणजे त्या त्या खेळामध्ये तुम्हाला काय वाटतं, म्हणजे असं मुंबईच्या खेळाबद्दल काय वाटतं?
नाही, याच्यात मूळ असं आहे का बैलाचा अपदान घाटात जे मोकळे करून देते ते बैल आवर राहायला माणूस नाही राहत, काही नाही, ते कुठं पडतंय, मोडतोड होते ढोराची.
हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे.
तसं इकडं माणूस असल्यामुळं आवरून घेता येते ना असं.
बरोबर आहे. आणि हो, खेळ हल्ली बघतोय मुंबईचा एकदम मैत्रीचा खेळ चालू आहे.
हा, असं एकदम
तर
नाही ते होती, यांचा फोन आला तर येणे, नाही तर मग येणे नाही, असं करायचं.
बरोबर आहे. मग आता तुम्ही आलेत मुक्कामी कोणाच्या घरी थांबलेत, म्हणजे यांच्याच घरी?
मी इकडं होतो ना, यांच्याच घरी होतो ना.
ओके.
हां.
मग आता आल्यात तर अं, तेरा तारखेचं मैदान बघून जाणार का मग?
नाही, आता घरी जाणार आहे की येणार आहे की वाटलं तर पाया म्हणून येणार आहे की बा असं घरी जाऊन आहे की.
बरोबर बरोबर. बरोबर आहे. चालेल, मग शुभेच्छा देतो. आता तुमची एक पुन्हा एकदा शर्यत जमलेली आहे, तर शुभेच्छा देतो तुम्हाला.
हां, चला चला, ठीक.
चालेल, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद तुमचा.
धन्यवाद.
चला भाऊ.